पर्यावरण संवर्धन संस्था हिंगनघाट व स्नेहल किसान नर्सरी यांच्यातर्फे आयोजित केलेल्या वृक्ष माझा सवंगडी या कार्यक्रमाला मागील वर्षात खूप प्रचंड प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळाला आहे व ठरल्याप्रमाणे आपण सर्व विद्यार्थ्यांना ताडोबाची जंगल सफारी आपण त्यांना भेट म्हणून दिलेली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी जंगल सफारी चांगल्या तऱ्हे अनुभवली आहे. सर्व प्राण्यांचा अभ्यास, पर्यावरणाचा अभ्यास, विद्यार्थी व पर्यावरण, विद्यार्थी व झाडे या सर्व गोष्टीचा अभ्यास त्यांनी तिथे केलेला आहे. वृक्ष माझा सवंगडी या कार्यक्रमाचे एक छोटंसं स्वरूप मागल्या वर्षात कसं होतं हे मी तुमच्यासमोर सादर करत आहे. तर मी गौरव सुरकार आणि तुम्ही गौरव गोल्डन रूपटॉप पाहायला सुरुवात केलेली आहे. तर या कार्यक्रमामध्ये आपण काही ठराविक शाळांमधले विद्यार्थी व काही शिक्षक यांना तिथून सिलेक्ट केले आणि त्या सर्व विद्यार्थ्यांना आपण आंब्याची व इतर फळांची झाडं दिलेली होती. तर जो विद्यार्थी त्या झाडांचा चांगल्या तऱ्हे सांभाळ करेल, पहिलं वर्ष, दुसरं वर्ष व तिसऱ्या वर्षामध्ये सर्व जे विद्यार्थी झाडांचा चांगला सांभाळ करेल, झाडांची चांगली योग्य निगा राखेल, तर त्या सर्व विद्यार्थ्यांना आपण जंगल सफारी, ताडोबाची जी जंगल सफारी होती ती आपण त्यांना भेट म्हणून दिली होती. तर त्यांचा शाळेत सुद्धा आपण सन्मान केला, सर्वांना प्रशस्तीपत्र व मोमेंट देऊन त्यांचा सर्वांचा आपण आदर आपल्या संस्थेतर्फे केलेला आहे. तर याही वर्षी 2026 मध्ये आपण मोठ्या तत्वावर ही योजना राबवणार आहोत व वृक्ष माझा सवंगडी हा कार्यक्रम आपण शहरी विभागातील 40 शाळा व ग्रामीण विभागातील सर्व जिल्हा परिषद व अन्य शाळा 25 यामध्ये आपण हे सर्व कार्यक्रम राबवणार आहोत. तर या कार्यक्रमाचे जे स्वरूप असे असणार आहे की सर्व विद्यार्थ्यांना आंब्याची झाडं देण्यात येतील. तर प्रत्येक कार्यक्रमाचा एक उद्देश असतो व यामध्ये वृक्ष माझा सवंगडी या शब्दामध्ये सर्व आपला उद्देश लपलेला आहे. वृक्ष म्हणजे झाड आणि सवंगडी म्हणजे मित्र. झाड आणि विद्यार्थ्याचं नातं हे कसं असतं आणि त्याला समोर कसं जोपासलं जातं हे सर्व या योजनेतून किंवा या कार्यक्रमातून आपण राबवणार आहोत. विद्यार्थी आणि पर्यावरण हा तर विद्यार्थी शाळेमध्ये शिकतोच, पण त्यामुळे त्याला प्रॅक्टिकल नॉलेज व थेरॉटिकल नॉलेज या दोन्ही गोष्टीचा जर आपण कार्य साधायचा असेल तर वृक्ष माझा सवंगडी या योजनेतून, या कार्यक्रमातून आपण तो साधणार आहोत. तर यामध्ये आपण काय करणार आहोत, विद्यार्थ्यांना एक नियमावली आपण बनवलेली आहे, एक रूल्सची आपण लिस्ट यामध्ये बनवलेली आहे व यामध्ये काय करणार आहोत, एक वर्ष जो विद्यार्थी या झाडांची योग्य निगा राखेल त्याला आपण प्रमाणपत्र देणार आहोत. 2 वर्ष झाड चांगल्या तऱ्हे जोपासेल त्याला आपण मोमेंट व प्रमाणपत्र या दोन्ही गोष्टींनी सन्मानित करणार आहोत व 3 वर्ष झाडाची योग्य काळजी घेऊन जो विद्यार्थी झाडाला योग्य तऱ्हे वाढवेल त्या सर्व विद्यार्थ्यांना आपण सिलेक्ट करून तिथे जंगल सफारी आपण देणार आहोत. ताडोबाची जंगल सफारी आपण विद्यार्थ्यांना देणार आहोत. तर यासाठी आपण शहरी विभागातील 40 शाळा व ग्रामीण विभागातील आपण 25 शाळांचे यामध्ये सिलेक्शन केलेले आहे. प्रत्येक शाळेतून आपण 2 शिक्षक सुद्धा आपण यामध्ये आयोजित करणार आहोत, जे सर्व जे शिक्षक सर्व विद्यार्थ्यांना रूल व सगळ्या गोष्टी समजून सांगतील व ते आम्हाला फॉलोअप देतील. आमचे सुद्धा सर्व सहकारी विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन झाडांची योग्य तपासणी करेल. दर 3 महिन्यांनी योग्य तपासणी करून झाडाला काय गरज आहे, झाडाला कोणते खत दिले पाहिजे, झाडाला पाणी किती द्यायचे, झाडांची योग्य निगा कशी राखायची, हे सर्व आम्ही विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन त्यांना मार्गदर्शन करणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि वृक्ष माझा सवंगडी या योजनेमध्ये जरूर सामील व्हा. धन्यवाद.